मला बोलायचं म्हणजे आता मला भे- भीती वाटायला लावल्यामुळे नाही. आपण काय बॉम्ब सारखं हे बॉम्बला बेकार आहे. सर्वांना जय शिवराय. आता जास्त बोलायचं नाही, आपली ते एक दुःखद घटना झालेली आहे आणि ते बी बिचारा आंदोलनामधला छोकरा आहे. एक मिनिट भाई, हा तुमच्या गावामध्ये तर तयारी चांगली झाली सांगितले त्यांनी. गेल्या वेळेस किती होते मुंबईला?
गेल्या वेळेस आमच्या इथले कमीत कमी वीस लोक होते.
गेल्या वेळेस वीस जण होते. आता ह्या वेळेस टोटल लावलं पोरांची यादी फिदी तरी
हा हा यादी आलेली आहे पूर्णतः. यादी एक आयशरला पंचवीस आणि तीन फोर व्हीलर आहे. तर त्याच्यामध्ये प्रत्येक याच्यामध्ये कमीत कमी सात सात लोक आहेत फोर व्हीलर. हा.
म्हणजे राक्षस भवनला तुम्ही भारी आहेत.
नाही नाही, आपण कसं सांगतो भारी आणि पण आमचं नियोजन चालू आहे.
चला, मग तुमचं नियोजन चांगलं आहे. आम्ही जास्त बोलणं योग्य नाही, कारण काय थोडीशी दुःखद घटना झाली आहे, मग आम्ही पुढे जातो, जास्त बोलत नाहीत. पण बोलताना एकच सांगतो, राक्षस भवन मध्ये मी होतो, एकशे तीस गावात गाव आहे आहे
हो हो हो.
नाही मग काय तुम्ही पाटलाची माणसं, आम्ही काय बोलावं नाही बा. आता आम्ही काय पाटलाचा आदेश घेऊन आलो होतो. आम्ही आता काय चावडी बैठक म्हणजे काय, तुमची बैठक बी झाली असेल.
दोन वेळेस बैठक घेतल्या आम्ही.
वा वा, जसा आपला बोर्ड लावला, आपला भाऊ गेलाय तसा एक बोर्ड पाटलाचा चलो मुंबईचा लावलाय का नाही?
एक दोन दिवस लावला.
आता तुमची घटना झाली मग मी तुम्हाला बोलणारच नाही जास्तीत. दुसरी गोष्ट, स्टेटस कोणी ठेवलंय का मुंबईचं?
सगळ्यांनी ठेवले.
ठेवलं, काय अडचण नाही. म्हणजे मग काय आपल्याला जास्त बोलण्यासारखं येत नाहीच. काय आहे, तुमच्याकडे घटना अशी झाली मग मला जास्त काय बोलू वाटणार, पण कुठेतरी इतक्या दिवसानंतर एक समाज एक झालाय. ठीक आहे, आता घटना झाली म्हणून आपण त्या घटनेमध्ये धरून बसून योग्य नाही किंवा निवड त्यातच बसलं पाहिजे. आहे तिची सोबतीच आपल्यापर्यंत इथपर्यंत होता सोबत तो. परंतु एक सांगतो, मी बोलत असताना सगळीकडे बोलतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांनंतर मराठा समाजाला कोणी एक केलं असेल ते मनोजदादा जरांगे पाटील आपल्याला एक केलंय. म्हणजे खरंच ती ताकद आहे आणि दैवशक्ती आहे. आता आम्ही आठ दहा दिवस झाले स्वतः फिरतोच समजा आता प्रत्येक गावात चावडी बैठकीत अशी. आता विचार करा, तो माणूस रात्रंदिवस तुमच्या आमच्या लेकरा बाळाच्या कल्याणासाठी फिरते फिरते की नाही? आता आम्ही सकाळी त्यांच्या संग गेलो, बीडची सभा करून आलो, आम्ही घरी नाही गेलो, डायरेक्ट इकडे आलो, उशीर झाला म्हणून. ते माणूस बी घरी नसून गेला. बरं काय मला वाटतं पैसे जमा करून घेऊन त्यांनी तुम्हाला घर बांधायसाठी पैसे मागितले कधी? म्हणजे पाटील म्हणले कधी मला घर बांधायचंय पैसे वगैरे द्या? नाही, नक्की म्हणले.